नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहन भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाचे राज्य अध्यक्ष गणेश काका जगताप यांनी केले. ते हेरले इथं आयोजित महिला मेळाव्यात बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीने महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाचे राज्य अध्यक्ष गणेश काका जगताप म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर लोकसभेमध्ये प्रवेश करण्यापूर्वी या संसदेला नतमस्तक होऊन आतमध्ये प्रवेश केला होता. लोकसभा एक पवित्र मंदिर आहे हे समजून त्यांनी कामकाजात सुरुवात केली होती. देशातील सर्वसामान्य जनता डोळ्यासमोर ठेवून लहानपणी गरिबीचे चटके सोसलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वात पहिला घरोघरी शौचालयाची योजना अंमलात आणली. त्यानंतर मोफत गॅस योजना, प्रत्येक बेघराला घर, देशातील 80 कोटी जनतेला मोफत धान्य यासह अन्य अनेक योजना सर्वसामान्य गरीब जनतेपर्यंत पोहोचवल्या आहेत. प्रत्येक कुटुंबापर्यंत अनेक योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी पुन्हा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करणे ही काळाची गरज असून त्यांच्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. यावेळी बोलताना भाजपा पंचायत राज ग्रामविकास विभागाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष तथा केंद्रीय रसायन मंत्रालयाचे संचालक डॉक्टर संजय पाटील म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लागू केलेल्या योजना प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून निवडणुकीनंतरही संपर्क अभियान नियमितपणे राबवून योजना पोहोच करणार आहोत. अशा अनेक योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे. या प्रसंगी बोलताना भाजपा पंचायत राज ग्रामीण विकास विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणाऱ्या आहेत आणि या योजना प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी भाजप पंचायत राज्याच्या वतीने प्रत्येक महिन्याला संपर्क अभियान राबवले जाणार आहे. केवळ निवडणुकीपुरते हे कार्यक्रम नाहीत, यापुढे निरंतर चालू राहणार आहे. त्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे. या प्रसंगी भाजपा पंचायत राज तालुका मीडिया प्रमुख अनिल उपाध्ये, शाखा सरचिटणीस बिपिन अलमान, भाजपा ग्राम सहसंयोजिका अनिता मुंडे, सचिन तेरदाळे यांनी मनोगत व्यक्त केले.
यावेळी भाजपा पंचायत राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष प्रसाद कुलकर्णी, प्रदेश उपाध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष निनाद पटवर्धन, शिरोळ तालुका अध्यक्ष मेजर सुनील पाटील, भाजपा पंचायत राज हेरले अध्यक्ष कस्तुरी उपाध्ये, भाजपा जैन प्रकोष्ठ शिरोळ तालुका अध्यक्ष उमेश शंभू शेटे, अमोल मुंडे, सविता माने, मेघा आलमान, सरोजिनी आलमान, रेखा ढेरे, राणी दिंडे, शेवाबाई कोळेकर, राणीताई मुंडे, रेखा हराळे, राजश्री हराळे, शोभा कोळेकर, कल्पना कारंडे, छाया ढेरे, सुनीता हराळे, अनिता हराळे यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपण 2014ला निवडून दिलं. 2014ला निवडून दिल्या मोदी साहेबांनी सगळ्यात पहिल्यांदा जर काय काम केलं असेल तर आपली जी लोकशाही आहे, लोकशाहीचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या पाया पडणारा पहिला कोणता पंतप्रधान असेल तर ते मोदी साहेब. तिथं गेल्यानंतर नतमस्तक झाले आणि त्या लोकशाहीच्या मंदिराच्या पाया पडल्यानंतर ते आतमध्ये गेले. जसं आम्ही आज इथं आल्यानंतर गणपतीच्या पाया पडलो आणि पाया पडल्यानंतर आपल्याशी संवाद साधायला सुरुवात केला, तसंच मोदी साहेबांनी सुद्धा केलं. तर ज्या माणसाच्या मनात लोकशाहीबद्दल, संसदेबद्दल एवढं प्रेम असेल तो माणूस कधीही आपल्या जनतेला धोका देणार नाही. मग मोदी साहेबांनी काय केलं? मोदी साहेब सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्यावेळेस पंतप्रधान म्हणून त्यांना निवडून दिलं त्यावेळेस मोदी साहेबांनी सगळ्यात पहिल्यांदा लाल किल्ल्यावर भाषण केलं. त्या भाषणामध्ये साहजिकच आमच्यासारख्या तरुणांना, मेजर आपल्यासारख्यांना वाटत होतं की मोदी साहेब पाकिस्तानवर काय बोलतील, मोदी साहेब चीनवर काय बोलतील, वेगवेगळ्या देशांवर काय बोलतील, युद्ध किंवा पाकिस्तान बेचिराख करल, हे करल, ते करल, असं मोठी मोठी भाषणं मोदी साहेब देतील असं मावशी आमच्यासारख्यांना वाटत होतं. कारण काँग्रेसच्या काळात आम्ही बघत होतो, पलीकडून गोळ्या झाडल्या तरी आपलं सैनिक मरत होतं, पण आपल्या सैनिकाला त्यांना गोळ्या झाडायचं म्हणलं तर दिल्लीला फोन करायला लागत होता. खरे का खोटी गोष्ट?
परमिशन घ्यावं लागतं.
ही परिस्थिती त्यावेळेस होती. पण मोदी साहेबांनी आल्या आल्या ती भाषणं केलीच नाही. मोदी साहेबांनी आल्या आल्या काय केलं तर लाल किल्ल्यावरनं मोदी साहेबांनी माझ्या माता भगिनीचं, माझ्या आईचं, माझ्या बहिणीचं, माझ्या पत्नीचं, माझ्या आईचं, मुलीचं इज्जत वाचवायचं काम केलं. ते म्हणजे मावशी इज्जतीचं घर द्यायचं काम केलं. माहिती आपल्याला इज्जतीचे घर मिळालं आपल्याला? माहिती इज्जतीचं घर कशाला म्हणतात? युपी एमपी मध्ये गेलो, उत्तर प्रदेश मध्य प्रदेश मध्ये गेलो की आपल्याला जे शौचालय दिलंय त्याच शौचालयाला तिकडच्या महिला, तिकडची आई, तिकडची ताई इज्जतीचं घर म्हणून त्याला संबोधलं जातं. त्याचं कारण एकच होतं, 2014च्या आधी मावशी जर आपण बघितलं तर आपल्या महिलांची काय परिस्थिती होती? मला डिटेल त्या खोलामध्ये जायचं नाही, पण काय परिस्थिती होती?
जर आपल्याला बाहेर जायचं असेल, टॉयलेटला जायचं असेल तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवस असताना माझ्या आईला, माझ्या ताईला जाता येत नव्हतं. अंधार पडल्यानंतर जायला लागायचं. ही परिस्थिती. ह्याच्यामुळे काय व्हायचं? ह्याच्यामुळे वेगवेगळे आजार माझ्या ताईला, माझ्या ताईला वेगवेगळ्या आजारांना सामना करायला लागायचा. त्याचं कारण की आपलं पोट खराब असलं की आपलं शरीर कधीच चांगलं राहत नाही, म्हणून वेगवेगळ्या आजारांना आपल्याला सामना करायला लागायचा. त्याच्यानंतर दुसरी परिस्थिती काय व्हायची? गाव स्वच्छ राहत नव्हतं. गावामध्ये आपल्या कुठलाही पाहुणा आला तर त्याचं स्वागत पहिलं कशाने व्हायचं? तर ज्या रोडवर, बरोबर, मी तो शब्द वापरत नाही, पण खरी परिस्थिती मी तुमच्या समोर, तुमच्या डोळ्यासमोर मांडायचा मी प्रयत्न करतोय. मोदी साहेबांनी काय केलं आणि काय नाही केलं हे सांगायचा प्रयत्न मी करतोय. गाव त्यांनी स्वागत करायचं. गावामध्ये पाहुणा आला किंवा गावातनं आपण बाहेर जात असताना तीच दुर्गंधी, आपण पदर घेऊन तुम्ही बाय माणसं जायचा आणि पुरुष आपले टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल तर पटक्याने निघून जायचे. ही परिस्थिती आपल्या भारतातल्या सगळ्या गावांची होती, फक्त तुमच्या गावातली नव्हती. ही परिस्थिती आपल्या भारतातल्या माझ्या सगळ्या आयांची होती, सगळ्या बहिणींची होती, सगळ्या ताईंची होती, सगळ्यांची परिस्थिती हीच होती. वेगळी परिस्थिती ताई काही नव्हती. हेच इज्जतीचं घर दिल्यामुळं काय झालं? इज्जतीचं घर दिल्यामुळं आज आपलं गाव स्वच्छ झालं. माझ्या माता भगिनींना ज्या ज्या वेळेस अडचण येईल त्या त्या वेळेस जर बाहेर जायचं असेल तर आता आपण कधीही जाऊ शकतो, रात्रीची वाट बघायला लागत नाही. त्याच्यामुळे आपले आजार झाले कमी झाले. आपल्या गावातली जी दुर्गंधी व्हायची, जी माशी त्या घाणीवर बसून परत आपल्या अन्नावर येऊन बसायची, त्याच्यामुळे जे रोग व्हायचे ते रोग सुद्धा बंद झाले. म्हणजे मोदी साहेबांनी एका बाजूला माझ्या आईला, ताईला, बहिणीला इज्जतीचं घर दिलं, शौचालय दिलं, दुसऱ्या बाजूला त्याच्याच मुळे आरोग्य मिळालं, तिसऱ्या बाजूला आपलं गाव स्वच्छ झालं. आणि आज ही परिस्थिती आपण बघतोय. गावामध्ये येताना तुम्ही इथं आल्यानंतर आमचं फुलांच्या गुच्छाने स्वागत करता, ह्याच्या आधी त्या फुलांनी स्वागत करता. हा बदल कुणी केला असेल? ही छोटी गोष्ट नाहीये मावशी. हा बदल कोणी केला असेल तर माझ्या मोदी साहेबांनी केला. मोदी साहेबांनी हा बदल केला. इथंच मोदी साहेब थांबले नाहीत. मोदी साहेबांना चांगलं माहिती होतं की माझी आई असेल, माझी पत्नी असेल, माझी बहीण असेल, माझं घर चांगलं सांभाळते, माझा संसार चांगला करते. हे कुणाला माहिती होतं? मोदी साहेबांना माहिती होतं. त्याचं कारण काय माहिती? नेहरू गांधी असेल श्रीमंत, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले. इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्या.
राजीव गांधी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, सोनिया गांधी त्यांची तीच परिस्थिती, राहुल गांधी आता मोदींच्या विरोधात जे आहेत त्यांची सुद्धा तीच परिस्थिती. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जे जन्माला लोक येतात त्या मावशी माणसांना तुमची अडचण, तुमची गरिबी आणि तुमची कळकळ कधीच येणार नाही. पण माझ्या मोदी साहेबांना जो माणूस चहा विक्रेत्याचा मुलगा होता त्याला माहिती आहे माझ्या आईने काय अडचण काढली, माझ्या आईची काय परिस्थिती होती, माझ्या वडिलांची काय परिस्थिती होती. त्याच्यामुळं त्यांना पहिल्यांदा शौचालय द्यायचं काम केलं आणि दुसऱ्यांदा आपल्या सर्व माझ्या बहिणींना, माझ्या मातांना मोफत जनधन खातं खोलून द्यायचं काम केलं. दिलंय खातं खोलून आपल्याला बँकेमध्ये? सगळ्यांची खाते आहेत आज बँकेमध्ये बचत गटाच्या माध्यमातून. आता नसेल तर मी ताईंना सांगतो त्यांचं खातं खोलून द्या.
बचत गटामार्फत सगळ्यांची खाती जनधन काढून घेतल्यात, तर ते त्यांना तेच नाव आहे ते माहिती नाही.
हा,
सगळ्यांची खाती काढून घेतली.
बँकेमध्ये आपली खातीच आहेत ना? तुमचं खातं आहे ना मावशी बँकेमध्ये? हा, हेच खातं, त्याच खात्याला मोदी साहेबांनी जनधन खातं म्हणजे जनतेचं धनाचं खातं असं नाव मोदी साहेबांनी त्याला दिलं. त्याला का दिलं? हे जनधन खातं का खोलायला लावलं? त्याचं कारण हेच होतं की माझी माता भगिनी संसार चांगला करते. ज्यावेळेस मी माझ्या आईकडं किंवा माझ्या पत्नीकडं घरातनं बाहेर जाताना रेशनिंगसाठी किंवा भाजीसाठी मी पैसे देतो, पैसे दिल्यानंतर ती पैसे त्या भाजीतनं किंवा रेशनिंगमधनं 4 रुपये जपून ठेवते. जपून ठेवलेले पैसे तिचे साडीत असतात, तांदळाच्या डब्यात असतात किंवा कुठल्या तरी ठिकाणी माझी आई किंवा ताई पैसे ठेवते. पण ज्या दिवशी माझ्या खिशामध्ये पैसे नसतात आणि मी बाहेर निघालेलो असतो आणि मी चिंतेने व्याकुळ असतो, मला तर बाहेर जायचंय, 4 रुपये खर्चायला माझ्याकडे नाहीत, त्याच वेळेस माझी आई किंवा माझी पत्नी किंवा माझी बहीण त्याच वेळेस मला तेच ठेवलेले पैसे आपल्याला आम्हाला आणून देते आणि सांगते, तुम्ही काळजी करू नका, तुम्हीच दिलेले पैसे मी साठवून ठेवले होते, तुम्ही तुमचं काम करून घ्या. ही ज्या माझ्या मातेला कळतं, ज्या माझ्या आईला कळतं, ज्या माझ्या ताईला कळतं, म्हणजे संसार आणि अर्थकारण दोन्ही गोष्टी जर चांगल्या कुणाला कळत असत्याल तर त्या आपल्या सर्व महिलांना कळतात. आणि हे मोदी साहेबांना माहित होतं. आज आपण बघा, एखादी गोष्ट जर आपल्या नवऱ्याकडून चुकीची घडत असेल किंवा चुकीची मदत कुणाला तरी करत असतील, एखाद्याला उसने पैसे द्यायचे असतील तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही लोक नकार देता. का नकार देता? तर तो माणूस परत पैसे देईल का नाही, आपले परत आपल्याला पैसे मिळतील का नाही, मला उद्या मुलाला ऍडमिशन घ्यायचंय, आपलं घर बांधायचंय, वेगवेगळ्या गोष्टी आपल्या संसाराला लागत असतात. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही संसाराकडे लक्ष द्या आणि मग नंतर तुम्ही त्यांना मदत करा. म्हणजे खरं संसार करायचं काम कोण करतं तर तुम्ही सगळ्या माझ्या ताईमाई करता. हे मोदी साहेबांना माहिती होतं, म्हणून मोदी साहेबांनी तुम्हाला जनधन खातं खोलून दिलं. जनधन खातं खोलून द्यायचं कारण एकच की मोदी साहेबांना जन्मापासून मृत्यूपर्यंत ज्या ज्या योजना आपल्याला द्यायच्या होत्या त्या त्या योजनेचे पैसे डायरेक्ट आपल्या खात्यावर यावेत म्हणून ते खातं खोलून देण्यात आलं. त्याचा उपयोग कधी झाला आपल्याला? करोना काळ जर आपण सगळ्यांनी आठवला, आठवतोय आपल्याला सगळ्यांना करोना काळ? माहितीये का करोना आपल्याकडे आलता का? विसरलेली दोन. करोना काळ जर आपण सगळ्यांनी आठवलं तर काय परिस्थिती होती? आज तसं आपण बसलो असतो का इथं? खूप भयंकर परिस्थिती होती. आपल्याला जर संध्याकाळी फोन जर आला, माहेरातनं आला किंवा आपल्या इकडचा कुठला फोन आला की ह्याला ऍडमिट केलंय, तिला ऍडमिट केलंय, तर दुसऱ्या दिवशी फोन यायचा की ते गेले म्हणून. आपल्याला जाता येत होतं का? नव्हतं जाता येत. साधं मैतीला जाता येत नव्हतं, कार्याला जाता येत नव्हतं, कशाला जाता येत नव्हतं. त्या काळात सुद्धा मोदी साहेबांनी जनधन खात्यावर 1,500-1,500 रुपये द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर ते माझ्या मोदी साहेबांनी केलं. कारण मोदी साहेबांना चांगलं माहिती होतं, माझी जनता घरात आहे, माझं कुटुंब घरात आहे, त्यांच्या हाताला काम नाही, मग त्यांच्या हाताला काम नसतील तर 2 रुपये खर्चायला पैसे तरी त्यांना दिले पाहिजेत. म्हणून मोदी साहेबांनी कोरोना काळामध्ये सुद्धा प्रत्येक जनधन खात्यावर 1,500 रुपये द्यायचं काम केलं. फक्त 1,500 रुपये नाही दिले मावशी, तर आपल्याला जनधन खात्याचं सांगतो. ऐका ऐका,
हा काढा गेली असेल तर मिळतं. आमचे पैसे मिळाले बाई. आम्हाला पण आमचे पैसे मिळाले.
2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका. जनधन खातं जे असेल त्यांना ते पैसे नाही मिळाले, पण त्यांचा जर त्यांचा मालक रिक्षा चालवत असेल, त्यांचा मालक गावंडी काम करत असेल किंवा इतर काय काम करत असतील तर त्यांच्या खात्यावर 1-1 हजार रुपये द्यायचं सुद्धा मोदी साहेबांनी काम केलं. दुसरं मोदी साहेबांनी काम केलं, रेशनिंग फुकट द्यायला कुठून सुरुवात झाली आपल्याला? रेशनिंग फुकट मिळतं का तुम्हाला? रेशनिंग फुकट मिळतं ना? कुठून सुरुवात झाली आपल्याला? कोरोना काळात सुरुवात झाली. ह्याच्या आधी आपल्याला रेशनिंग फुकट मिळत होतं?
महिन्याला 1500 रुपये मिळाले. जनधन खातं.
रेशनिंग फुकट द्यायचं काम सुद्धा जर कोणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलं. 100% जनतेला मोदी साहेब देत नाहीत. 80% जनता, 20% जनता जे श्रीमंत आहे त्यांना रेशनिंग देत नाहीत, पण ज्या 80% जनतेला रेशनिंगची गरज आहे अशा जनतेला रेशनिंग मोफत द्यायचं काम आज मोदी साहेब किती वर्ष करतात? 2019 पासून 2024 पर्यंत करतात आणि आता 2024 पासून 2029 पर्यंत, म्हणजे सलग 10 वर्ष मोदी साहेब रेशनिंग मोफत द्यायचं काम 5 वर्ष आतापर्यंत केलं आणि पुढं पण 5 वर्ष करतायत. का हो, ह्याच्यात आपल्या संसाराला हातभार नाही लागत? आपण रेशनिंग आल्यावर फेकून देतो का?
जे गहू आपल्या शेतकऱ्याकडून मोदी साहेब 25 ते 30 रुपये किलोनी घेतात, जे तांदूळ 30 ते 40 रुपये किलोनी घेतात, जी जाळ 100 ते 150 रुपये किलोनी घेतात, तेच तुम्हाला मोफत द्यायचं काम जर कोण करत असेल तर ते मोदी साहेब करतात. ह्याच्या आधी ह्या गोष्टी होत्या का? ह्याच्या आधी ह्या गोष्टी कधी मिळाल्या का आपल्याला? मग हेच मोदी साहेब करतात. छोट्या छोट्या गोष्टी मोदी साहेब आपल्या संसाराला हातभार लावायचं काम जर कोण करत असतील तर ते मोदी साहेब करतात. एक बघा, माझी ताई गरोदर राहिली, माझी मुलगी गरोदर राहिली किंवा माझी पत्नी गरोदर राहिली तर तिची काळजी आज कोण घेतो? आपल्या गावातल्या आशा सेविका येते येते ना? आशा सेविका येऊन काय करते? तिचे नाव नोंदून घेते. नाव नोंदून घेतल्यानंतर तिचं हिमोग्लोबिन चेक करते, तिची बीपी चेक करते, तिला सोनोग्राफीला नेती आणि परत टप्प्याटप्प्याने तिच्या खाऊसाठी तिला 6000 रुपये द्यायचं काम सुद्धा कोण करते? ते आशा सेविका करते. म्हणजेच ती योजना मातृत्व वंदन योजना कुठून पाठवली जाते? दिल्लीवरनं पाठवली जाते, ते तुमच्यापर्यंत पाठवली जाते. म्हणजे जे बाळ जन्माला यायचंय त्या जन्माला येणाऱ्या बाळाची सुद्धा काळजी कोण करत असतील मावशी, तर ते आपले मोदी साहेब करतात. बाळ जन्माला आल्यावर मोदी साहेब तिथंच थांबत नाहीत. बाळ जन्माला आल्यावर त्याला परत मामाची भूमिका पण मोदी साहेब पार पाडतात, परत त्याला पाळणा पाठवून देतात, परत त्याला अंगड टोपडं पाठवून देतात, परत आईला खाऊ सुद्धा पाठवून देतात. म्हणजे मामाची भूमिका सुद्धा पार पाडायचे काम जर कोण करत असेल तर ते आपले मोदी साहेब करतात. म्हणजे जन्माच्या आधी जे बाळ पोटामध्ये असतं ते बाळ मुलगा आहे का मुलगी माहित नाही, उद्या आल्यावर मोदी साहेबांना मतदान करेल का नाही माहित नाही, तरी सुद्धा मोदी साहेब त्याची काळजी करत असतील तर आपण सर्व जिवंत माणसांची काळजी मोदी साहेब किती करत असतील याचा विचार आपण करायचा आहे. आता मी योजनांवर येतो. मोदी साहेबांनी काय काय योजना दिल्या तुम्हाला सांगितलं. इज्जतीचं घर दिलं आपल्याला. दुसरी गोष्ट, जनधन खातं तयार करून दिलं. का दिलं जनधन खातं? तर जन्मापासून मृत्यूपर्यंत 275 योजना मावशी मोदी साहेबांनी आपल्याला दिल्या. सांगतो तुम्हाला, तुम्ही वाचत नाही, तुम्ही बघत नाही, तुम्ही योजना मागत नाही.
अहो, ते गेली असली तर मिळणार नाही. घरात बसून त्याची योजना मिळते व्हय.
तुम्हाला मी जाताना हे पुस्तक देणार आहे ना, या पुस्तकाच्या माध्यमातून सर्व योजना याच्यामध्ये आहेत. योजना सगळ्या तुम्हाला मिळतील. योजना द्यायचं काम मोदी साहेबांनी केलं, पण मोदी साहेबांनी ज्यावेळेस किसान सन्मान निधी आपल्या मालकांच्या ह्याच्यावर येतो किंवा आपल्या महिलांच्या पण काही सातबाऱ्याला नाव असेल त्यांना पण मिळतो तो निधी, किंवा इतर योजना, उज्ज्वला गॅसची सबसिडी आपल्याला पोचती, ती सबसिडी डायरेक्ट आपल्याला पोहोचवावी, डायरेक्ट आपल्याला यावी म्हणून जनधन खात्याच्या माध्यमातून आपल्याला मोफत खाते खोलून द्यायचं काम.
14,000 वर्षाला येतात तुम्हाला, 14,000 वर्षाला. कृषी सन्मान योजनेतनं 14,000 वर्षाला येतात.
12 हेच काम करत नाहीत मोदी साहेब. मोदी साहेब जे संजय गांधी निराधारची महिलांना पेन्शन मिळायची, ते पेन्शन सुरुवातीला 350 मिळायची, नंतर 500 झाली, तिला आता 1200 रुपये करायचं काम जर कुणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलं. अशा अनेक योजना मोदी साहेबांनी आपल्याला दिल्यात. ह्याच्या पुढची योजना सांगतो. जर तुम्ही संपूर्ण महिला एकत्र आला आणि महिला एकत्र आल्यानंतर जर एखादा ग्रुप तयार केला आणि तो ग्रुप तयार केला, तुम्ही जर 750 महिला जर ताई तुम्ही तयार केल्या आणि 750 महिलांचे 1000 रुपये शेअर्स आणि 100 रुपये प्रवेश फी म्हणजे 1100 रुपये जर तुम्ही गोळा केले, त्याच्यातनं जर तुम्ही 7.5 लाख रुपये जर तयार केले, 7.5 लाख रुपये तुम्ही तुमच्याच खात्यावर ठेवले आणि ते जर तुम्ही मोदी साहेबांना सांगितलं की हे 7.5 लाख रुपये आमचे तयार झाले, आता तुम्ही आम्हाला ह्याला भांडवल द्या, तर मोदी साहेब एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या कंपनीसाठी, तुमच्या उद्योगासाठी, तुमच्या व्यवसायासाठी 1 कोटी रुपये भांडवल द्यायचं काम जर कोण करत असतील तर ते मोदी साहेब करतात. अशीच एक कंपनी सोलापूरमध्ये, मी तुम्हाला का सांगतो हे तुम्ही सुद्धा करावं, तुम्ही सुद्धा मालक व्हावं, तुमची सुद्धा एक कंपनी असावी. तिथं एक सोलापूरला कंपनी अशीच आता ज्या मावशी बसल्यात अशीच मावशी त्या होत्या, त्यांच्याकडे बाकीच्या महिला यायच्या. कुणाचा नवरा दारू पित होता, कुणाचा नवरा काम करत नव्हता, कुणाचं काय, असे वेगवेगळे प्रत्येकाचे विषय होते. पण त्या मावशींकडे सगळे यायचे, कोण मीठ मागायला यायचं, कोण पीठ मागायला यायचं, कोण मसाला मागायला यायचं. आणि त्या मावशी शिलाई काम करत असल्यामुळं त्या प्रत्येकाला फुल नाही फुलाची पाकळी मदत करायचं काम करत होते. पण एक दिवशी त्या मावशींकडे एक दुसरी ताई मीठ मागायला, पीठ मागायला आली आणि त्या मावशींकडे द्यायला पीठ सुद्धा नव्हतं. त्या दिवशी त्या मावशी रात्रभर झोपल्या नाही आणि रात्रभर न झोपल्यामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी त्या उठल्यानंतर, दिवस उगवल्यानंतर बघितलं, रात्रभर विचार केला की हे काय करावं, महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, याच्यातनं बाहेर आपण पडलं पाहिजे. आणि अशा वेळेस ते एका नेत्याकडे गेल्या, नेत्याला बोलल्या, विचारलं की आमच्या अशी अशी परिस्थिती, तुम्ही काय करू शकता. तर नेत्यांनी त्यावेळेस, मी नाव सांगत नाही कारण तुम्हाला ते कदाचित खरं वाटायचं नाही, नेत्यांनी त्यावेळेस त्यांना एक 50 किलो ज्वारी दिली आणि त्यांनी सांगितलं की ही ज्वारी घ्या आणि तुमच्या महिलांना काय ज्यांना पीठ नसेल त्यांना द्या. त्या मावशी ज्वारी घेऊन आल्या. ज्वारी घेऊन आल्यानंतर काय करायचं, ती सगळ्यांना ज्वारी मोफत दिली तर ते खाऊन परत त्यातनं काय भांडवल उभं राहणार नाही. 50च किलो ज्वारी आपल्याकडे, ह्याच्यातनं भांडवल आणि ह्याच्यातनं उद्योग काहीतरी उभा करावा असं त्यांच्या मनामध्ये संपूर्ण गोंधळ चालू होता. आणि मग त्यांनी विचार केला की नाही, काहीच द्यायचं नाही आपण कोणाला, ही 50 किलो ज्वारी आपण दळून आणायची. आणि मग ती 50 किलो ज्वारी गिरणीतनं दळून आणली. दळून आणल्यानंतर त्या मावशींनी त्यांच्याकडे ज्या महिला मदत मागायला यायच्या त्या महिलांना बोलवलं आणि महिलांना बोलवून सांगितलं की आपल्याला ह्या 50 किलोच्या भाकरी थापायच्या.
पहिल्या दिवशी किती भाकरी थापायच्या तर 5 किलोच्या भाकरी थापायच्या. मग महिलांनी काय केलं, 5 किलोच्या भाकरी थापल्या. पहिल्या दिवशी आपण घरी जशा भाकरी थापतो तशा जाड मस्तपैकी भाकरी थापल्या, कारण आपला मुलगा खाणारी, आपला नवरा खाणारे म्हणून त्यांनी जास्त खावं म्हणून आपण जाड जाड भाकरी करायचं काम करतो. तसं त्यांनी केलं. त्या गेल्या एसटी स्टँडला बसल्या, भाकरी विकायला बसल्या. एसटी स्टँडला त्यांच्या भाकरी एक तासामध्ये 5 किलो भाकरी संपल्या. त्यांच्या लक्षात आलं की हा व्यवसाय आपला चालू शकतो. पण 5 किलो भाकरीतनं ज्या भाकरी विकलेल्या होत्या त्यातनं त्यांचे ज्वारीचे पैसे सुद्धा आले नव्हते. मग त्यांनी विचार केला, आपण एक भाकरी कितीला देतोय तर समजा 2 रुपयाला देतोय. मग 2 रुपयाची भाकरी आणि पीठ किती भाकरी होत्यात, तर मग आपल्या तेवढ्यापेक्षा त्याच्यात आपल्याला 2 रुपये फायदा राहिला पाहिजे. आणि त्या हिशोबाने त्या वजनाच्या भाकरी त्यांनी करायला सुरुवात केली. आज तुम्हाला मी सांगतो, जगाच्या पाठीवर 32 देशांमध्ये त्यांच्या भाकरी जातात आणि 17,000 महिला त्यांच्या सोबत काम करतात. किती महिला करतात? 17,000 महिला सोलापूरच्या महिला आहेत. तुम्ही जर एक ग्रुप तयार केला 50-50 महिलांचा आणि दादांना सांगितलं तर मी तुम्हाला तिथं पाठवायची सोय करेल आणि तो उद्योग दाखवायचा सुद्धा सोय करेल. आणि तोच उद्योग म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी. एक कंपनी जर तुम्ही स्थापन केली, त्या कंपनीतनं तुम्हाला 1 कोटी रुपये पहिल्यांदा भांडवल मिळेल. ते 1 कोटी फेडले की 2 कोटी मिळतील, 2 कोटी फेडले तर 5 कोटी मिळेल. आज नाशिकची सह्याद्री कंपनी आहे, त्या कंपनीला 1200 कोटी रुपये यावर्षी मोदी साहेबांनी द्यायचं काम केलं. 1200 कोटी. विचार करा, आपण फक्त या गोष्टी बघत नाही. आपण काय बघतो, मला सिलेंडरमध्ये सबसिडी मिळाली नाही, मला ह्या महिन्यामध्ये 1000 रुपये आले नाहीत, मला पेन्सिल मिळाली नाही. आपण फक्त 1000 रुपयाच्या गोष्टी बघतो, आपण लाखांचा विचारच करत नाही. आज विश्वकर्मासारखी योजना आली, त्या योजनेमध्ये महिलांनी शिलाई मशीन, ब्लाऊज शिवते म्हणून दाखवलं, कुणी हात मशीनचं काम करते म्हणून दाखवलं, तर तुम्हाला 5 ते 6 दिवसाचा कोर्स केल्याबद्दल 3000 रुपये मिळतात. त्याच्यानंतर 15,000 रुपये ते 18,000 रुपयापर्यंतचं किट मिळतं. आणि ते किट मिळाल्यानंतर मोदी साहेबांच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला 1 लाख रुपये 5% व्याजदराने मिळतात. आणि ते 1 लाख रुपये तुम्ही फेडल्यानंतर दुसरे परत 2 लाख मिळतात, 2 लाख फेडल्यानंतर परत 5 लाख मिळतात.
पत्र द्यायचं आहे तुमचं.
असं तुम्हाला उद्योग वाढीसाठी पैसे थोड्या थोड्या टप्प्याने द्यायचं काम आज मोदी सरकार करत आहे, मोदी साहेब करत. दुसऱ्या बाजूला दुसरी एक योजना सांगतो.
पत्र इथं द्यायचं आहे तुम्हाला.
अजून एक योजना मोदी साहेबांनी दिली, मी उद्योजक होणार.
आपण जाऊया की नाही, आपण जाऊया की.
तर या पुस्तकामध्ये ह्या सगळ्या योजना आहेत, ह्यात मी एक शब्द सुद्धा खोटं बोलत नाही. मी उद्योजक होणार. जर तुम्हाला स्वतःला उद्योजक व्हायचंय तर उद्योजक होण्यासाठी मोदी साहेब तुम्हाला सांगतात, तुमच्या धंद्याला किती पैसे पाहिजेत. समजा तुम्हाला 1 लाख पाहिजेत, 1 लाख घ्या, 2 लाख पाहिजे 2 लाख, 10 लाख 10 लाख, 25 लाख 25 लाख, 50 लाख रुपये पाहिजेत 50 लाख रुपये घ्या. 1 लाखापासून ते 50 लाख रुपयापर्यंत फक्त 5% व्याजदराने आपल्याला उद्योजक होण्यासाठी मोदी साहेब पैसे देतात. आज आपण जर बँकेमध्ये गेलो, आपण एफडी टाकाय गेलो तर आपल्याला बँकेमध्ये 7 ते 8% व्याजदराने आपल्याला पैसे मिळतात. पण मोदी साहेब काय सांगतात, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तुम्ही उद्योजक बना आणि रिकाम्या हातांना काम, जे बेरोजगार आहेत त्यांना सुद्धा काम द्यायचं काम करा. म्हणून तुम्ही काय करा, मी उद्योजकाच्या माध्यमातून 1 लाख ते 50 लाख रुपयापर्यंत तुम्ही कर्ज घ्या. बचत गटाच्या माध्यमातून ताई काम करतात, बचत गटाच्या माध्यमातून बचत गटांना पैसे मिळतात. बचत गटांना अनेक योजना त्यांनी दिल्या, अनेक योजना.
आणि मोदीने दारूची योजना काढली.
महिलांच्याच हातात आहे. सगळ्या महिलांनी जर ठरवलं, एक मिनिट ऐका, सगळ्या महिलांनी ठरवलं आणि एक अर्ज दिला तहसीलदारांना, आमच्या गावात दारूबंदी करायची, तर त्याच्या ऐका, त्याच्यावर मतदान होतं आणि मतदानामध्ये 50% महिलांनी जर मतदान केलं तर तुमच्या गावातली दारूबंदी होती.
महिलांच्याकडे दारूबंदी काय उभी पार्टी आडवी करायची होय?
अशा अनेक योजना मोदी साहेबांनी
आमच्या गावात दारूबंदी होत नाही, चोरून चोरून विकतात.
आपल्याला दिल्यात. मोदी साहेबांनी सगळ्यात मोठं काम जर आपल्याला कोणतं केलं असेल तर कोरोनामध्ये आपल्याला वाचवायचं काम केलं, आपल्याला जगवायचं काम केलं आणि आपल्याला पुनर्जन्म द्यायचं काम मावशी जर कोणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलं.
आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर अवश्य प्रेस करा.